काय आपण कधी आठवडा बाजारातून हस्तनिर्मित ज्वेलरी खरेदी केली आहे किंवा कोणत्या मेळ्यात कोणत्या स्टॉलवर स्वादिष्ट पदार्थ खाल्ला आहे? भारताचे पॉपअप स्टोअर, फ्ली मार्केट आणि वेळप्रसंगीच्या जत्रा अशाच आगळ्या व्यवसायांना पूरक असतात, जे काहीच दिवसांसाठी येतात आणि मग गायब होऊन जातात. पण हा एक प्रश्न आहे, देशभरातील हे अल्पकालीन विक्रेता आपल्या जीएसटीचे व्यवस्थापन कसे करतात? काय त्यांना जीएसटी नोंदणीकरणाची पण आवश्यकता असते? याचे उत्तर जीएसटी अंतर्गत एका विशेष श्रेणीमध्ये आहे, ज्याला Casual Taxable Person म्हटले जाते. तांत्रिक वाटते ना? चिंता करू नका. Casual Taxable Personचा काय अर्थ आहे आणि काय यासाठी जीएसटी नोंदणीकरण आवश्यक आहे? नोंदणीकरण कसे करायचे? नोंदणीकरण किती काळासाठी राहते? कोणते रिटर्न भरायचे असते? काय आपण रिफंडसाठी अर्ज करू शकतो? तर या संबंधीची प्रत्येक गोष्ट, मग आपण विक्रेता असाल नाहीतर केवळ माहिती करून घेणारे असाल, या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपण सगळे काही जाणून घ्याल. समजा की आपण एक चित्रकार आहात आणि कोणत्या कला मेळाव्यात आपले पेंटिंग विकण्यासाठी दुसऱ्या राज्यात जात आहात किंवा कोणी बुटीक मालक दीपावली सणाच्या काळात आपले सामान विकण्यासाठी एक स्टॉल भाड्यानं घेतो, किंवा होऊ शकते की आपली कंपनी कोणत्या व्यापार प्रदर्शनात आपल्या उत्पादनाचे प्रदर्शन करत आहे. आपण व्यवसाय तर करत आहात, पण वेगवेगळ्या राज्यांमध्ये केवळ थोड्या काळासाठी, पण कोणतेही पक्के दुकान अथवा कार्यालयातून नाही. जीएसटीच्या संदर्भात या सगळ्यांसाठी आपण एक Casual Taxable Person बनून जाता. कोणी अशी व्यक्ती, मग ती मुख्य व्यवसाय करणारी किंवा एजंटच्या रूपात असो अथवा कोणत्या दुसऱ्या स्वरूपात असो, व्यवसाय पुढे नेण्याच्या काळात कोणत्या अशा राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात जिथे त्याच्या व्यवसायाचे कोणते निश्चित ठिकाण नाही आहे, कधी कधी वस्तू किंवा सेवा अथवा दोन्हीच्या पुरवठ्यासाठी तो घेणे देणे करतो आहे. कारण की ही एक तात्पुरती व्यवस्था आहे, म्हणून सरकार आपल्याला जीएसटी अंतर्गत नोंदणीकरण करणे आणि अशा प्रकारची विक्री सुरू करण्यापूर्वी अग्रिम कर भरण्यासाठी सांगते. इथे उल्लेखनीय आहे की अशा नियमित व्यवसायांना ज्यांचा वार्षिक कामधंदा ठराविक सीमा मर्यादेपेक्षा कमी आहे, जीएसटी नोंदणीकरणाची आवश्यकता नसते. परंतु Casual Taxable Person करता मग आपला वार्षिक कामधंदा जितका पण असेल जीएसटी नोंदणीकरण आवश्यक आहे. तर चला जीएसटी मध्ये Casual Taxable Personच्या रूपात नोंदणीकरण प्रक्रिया टप्प्याटप्प्याने समजून घेऊया.
आपला स्टॉल स्थापन करण्यापूर्वी आपल्याला कमीत कमी पाच दिवस पहिल्यांदा जीएसटी नोंदणीकरण करावे लागेल. या नोंदणीकरणासाठी कोणत्या विशेष कागद कारवाईची आवश्यकता नाहीये. बस जीएसटी पोर्टलवर जाऊन form G S T R E G one भरा. आता बस या सोप्या गोष्टींचे पालन करा. सगळ्यात पहिल्यांदा G S T portal W W W dot G S T dot G O V dot इनवर जा. सर्व्हिसेसवर क्लिक करा. त्यानंतर रजिस्ट्रेशन आणि मग न्यू रजिस्ट्रेशन निवडा. आता टॅक्स पेयर निवडा आणि ते राज्य निवडा जिथे आपण व्यवसाय करणार आहात. फॉर्म ए भागामध्ये मागितलेली माहिती भरा आणि प्रोसीडवर क्लिक करा. आपल्याला आपल्या मोबाईल किंवा ईमेलवर एक ओ टी पी मिळेल. पुढे जाण्यासाठी या माहितीला सत्यापित करा. जशी आपली माहिती सत्यापित होईल तेव्हा आपल्याला पंधरा अंकाचा एक तात्पुरता संदर्भ नंबर किंवा टी आर एन मिळेल. हा पंधरा दिवसांसाठी वैध राहील, जो आपल्याला आपल्या नोंदणीकरण प्रक्रियेत भाग बी मध्ये पुढे जाण्यात मदत करेल. डॅशबोर्डमध्ये लॉग इन करण्यासाठी बस मेनू बारमध्ये सर्व्हिसेसवर क्लिक करा. त्यानंतर रजिस्ट्रेशन आणि मग न्यू रजिस्ट्रेशन निवडा. नोंदणीकरण स्क्रीनवर टी आर एन म्हणजे तात्पुरती संदर्भ संख्या पर्याय निवडा. आता आपला टी आर एन नोंदवा आणि प्रोसीडवर क्लिक करा. आता आपल्या नोंदणीकृत ईमेल किंवा मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी नोंदवा आणि प्रोसीडवर क्लिक करा. इथे आपल्याला ॲक्शन मेनू अंतर्गत क्लिक करायचे आहे. भाग बी मध्ये आपल्याला माहिती भरावी लागेल आणि व्यवसायाशी संबंधित कागदपत्रे अपलोड करावे लागतील. आता इथे सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो. व्यवसाय माहिती टॅबमध्ये Casual Taxable Personसाठी टॅब ऑन करणे सुनिश्चित करा. जसे आपण असे कराल, दोन नवे टेबल स्क्रीनवर दिसतील. एक, आपल्या नोंदणीकरणाकरता वैधता अवधी निवडण्याचा पर्याय, ज्यात आपल्याला आपला व्यवसाय सुरू करण्याची तारीख आणि समाप्त करण्याच्या तारखेचा उल्लेख करावा लागेल. आणि दोन, आपला अंदाजे व्यवसाय आणि शुद्ध कर देयता नोंदवण्यासाठी एक फील्ड. आपला व्यवसाय सुरू करण्याबाबत आवश्यक माहिती पूर्ण करण्यासाठी खाली स्क्रोल करा. ड्रॉपडाऊन मेनूचा उपयोग करून नोंदणीकरणाचा उपयुक्त प्रकार निवडा. आपले सध्याचे नोंदणीकरण, त्यासंबंधीची नोंदणीकरण संख्या आणि नोंदणीकरणाची तारीख ही माहिती द्या. व्यवसाय गठन याचे प्रमाण स्वरूप कागदपत्रे पण अपलोड करा. वर स्क्रोल करा आणि पुढे जाण्यासाठी जनरेट चलान टॅबवर क्लिक करा. मग आपल्याला चलान विंडोवर पुन्हा निर्देशित केले जाईल, जिथे आपण ई पेमेंट मोडची निवड करू शकता. ई पेमेंट पर्याय निवडल्यावर एक पॉपअप स्क्रीन दिसेल, जो आपल्याला आपला G S T I N किंवा कोणती दुसरी ओळख संख्या परत नोंदणी करण्यास सांगेल.
आता प्रोसीडवर क्लिक करा. आता आपले चलान जनरेट होऊन येईल, जे पेमेंटसाठी तयार असेल. आपण भविष्यातील संदर्भासाठी हे चलान डाउनलोड पण करू शकता. आता चलानचे पेमेंट करण्यासाठी आपली बँक निवडा, मेक पेमेंटवर क्लिक करा आणि पुढे जाऊन सेव्ह आणि कंटिन्यूवर क्लिक करा. कारण की आपला व्यवसाय तात्पुरता आहे म्हणून सरकार अग्रिम कर जमा करण्यासाठी सांगते. पण ताण घेऊ नका, हा आपल्या अंदाजे विक्रीवर आधारित आहे. कल्पना करा, आपण एक लाख रुपयांचे सामान विकल्या जाईल असा अंदाज करता आणि त्यावर जीएसटी दर आहे अठरा टक्के, तर आपण अठरा हजार रुपये जमा कराल. अगदी सोपे आहे. ही रक्कम आपल्या इलेक्ट्रॉनिक कॅश लेजरमध्ये जाते. एका पर्सप्रमाणे याचा उपयोग आपण नंतर आपल्या वास्तविक जीएसटीचे पेमेंट करण्यासाठी कराल. Promoters or partners, authorized signatory, authorized representative, principal place of business, additional place of business, goods and services, state specific information, Aadhaar authentication, verification यासाठी सगळी माहिती भरा आणि त्याचे सहाय्यक कागदपत्रे अपलोड करा. जसा आपला जमा अग्रिम कर दिसून येईल, आपले जीएसटी नोंदणीकरण प्रमाणपत्र डिजिटल स्वरूपात जारी केले जाईल. बस, आता आपण अधिकारिकरित्या विक्री सुरू करण्यासाठी तयार आहात. एकदा जेव्हा आपण नोंदणीकृत होऊन जाता तर आपले जीएसटी प्रमाणपत्र नव्वद दिवसांसाठी मान्य असते किंवा आपल्या अर्जात सांगितलेल्या दिवसांसाठी, जे पण पहिल्यांदा येईल. उदाहरणार्थ, जर आपण कोणत्या सणाच्या बाजारासाठी वीस दिवसांकरता नोंदणीकरण करवले आहे तर आपले प्रमाणपत्र केवळ त्याच वीस दिवसांसाठी मान्य आहे. पण काय होईल जर आपले प्रदर्शन अपेक्षेपेक्षा जास्त काळ चालत राहिले? चिंता करू नका, आपण form G S T R E G इलेव्हनचा उपयोग करून विस्तार करण्यासाठी अर्ज करू शकता आणि आपली नवी अंदाजे विक्री या आधारावर वेगळा अग्रिम कर जमा करू शकता. याकरता जीएसटी पोर्टलमध्ये क्रेडेन्शियल सोबत लॉग इन करा आणि सर्व्हिसेस टॅबमध्ये रजिस्ट्रेशन टॅबवर जा, जिथे application for extension of registration period by casual oblique non resident taxable person टॅबवर क्लिक करा. आवश्यकतेनुसार व्यवसायाचा नवीन अवधी भरा आणि जर आवश्यक असेल तर योग्य कराचे पेमेंट करा आणि पुढे जाण्यासाठी तयार व्हा. पण लक्षात ठेवा, जर आपला व्यवसाय एकशे ऐंशी दिवसांपेक्षा जास्त काळ चालू राहतो आहे तर आपल्याला आता Casual Taxable Person नाही मानले जाणार. अशा स्थितीत आपल्याला नियमित जीएसटी नोंदणीकरणावर स्थानांतरित करावे लागेल आणि असे करण्यासाठी आपल्याला आपल्या व्यवसायाच्या ठिकाणाचे प्रमाण पाहिजे असते. आपल्या स्टॉलचे वाटप पत्र किंवा कोणते अधिकारिक कागदपत्र जे दाखवते की आपण कुठून काम करत आहात. हा एक संकेत आहे की आपले पॉपअप इथे राहण्यासाठी आहे. आता पक्के जीएसटी नोंदणीकरण करण्याची वेळ आहे.
एक कॅज्युअल करदाता या नात्यानं आपल्याला जी एस टी पोर्टलवर कोणत्या नियमित व्यवसायाप्रमाणे ठरलेल्या तारखानुसार जी एस टी रिटर्न दाखल करावा लागेल. Form G S T R one इथे आपण आपल्या विक्रीची माहिती नोंदवता. Form G S T R three B एक सारांश रिटर्न जी आपली एकूण विक्री, इनपुट टॅक्स क्रेडिट आणि आपण द्यायचा कर दाखवतो. हे आपल्याला कर अनुपालन आणि भविष्यातील उपक्रमांसाठी तयार ठेवते. आणि लक्षात ठेवा, Casual Taxable Person कंपोजिशन स्कीमचा पर्याय नाही निवडू शकत. Casual Taxable Personच्या सुविधांसाठी त्यांना form G S T R nine दाखल करण्याची आवश्यकता नाही आहे. जर आपल्याकडे आपल्या सगळ्या देणेदारांचा निपटारा केल्यावर आपल्या अग्रिम कर जमा खात्यात काही रक्कम शिल्लक आहे तर चिंता करू नका. आपण आपले सगळे रिटर्न्स दाखल केल्यानंतर रिफंडचा दावा करू शकतो. जर टर्नओव्हर ठराविक मर्यादेपेक्षा अधिक आहे तर ठराविक हस्तशिल्प वस्तूंचा पुरवठा करणाऱ्या विक्रेत्यांना नोंदणीकरण करावे लागेल. अधिक माहितीसाठी कृपया अधिसूचना पहा. चला आता याचे समापन करूया. जर आपण एक Casual Taxable Person आहात तर या सुवर्ण नियमांना लक्षात ठेवा. आपला व्यवसाय स्टॉल स्थापन करण्यापूर्वी कमीत कमी पाच दिवस अगोदर नोंदणीकरण करा. आपल्या अंदाजे विक्रीच्या आधारावर अग्रिम कर जमा करा. आपले जी एस टी नोंदणीकरण मिळवा. आपला form G S T R one आणि form G S T R three B return ठराविक तारखांनुसार भरा. आपल्या खात्यात उपलब्ध रकमेसाठी रिफंडचा दावा केला जाऊ शकतो. मग आपण कोणत्याही व्यापार मेळा, प्रदर्शन किंवा थोड्या काळाच्या बाजारात आहात, योग्य प्रकारे व्यापार करणे जी एस टी नोंदणीकरणापासून सुरू होते. हे अनुपालनापेक्षा खूप काही जास्त आहे. हे विश्वसनीयता, विकास आणि दीर्घकाळ सफलता याकडे एक झेप आहे आणि याचा प्रभाव आपल्या स्टॉल किंवा स्टोअरपेक्षा खूप पुढेपर्यंत जातो. आपल्याद्वारे दिला जाणारा प्रत्येक कर, आपल्याद्वारे पालन केला जाणारा प्रत्येक नियम देशाचा कणा मजबूत करतो. आपली सफलता भारताच्या प्रगतीला प्रोत्साहन देते. अभिमानाने पुढे जा, प्रामाणिकपणाने व्यापार करा, भविष्यातील भारताचा निर्माण करा.